हां, नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, आज आपलं स्वागत आहे डिजिटल मराठी स्टॉक्स या आमच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आज आपण एका शेअरची माहिती घेणार आहोत. भारती हेक्झाकॉम एक नावाचं एक शेअर आहे. ठीक आहे. आता ही कंपनी काय करते तर ही भारती एअरटेल, जे आपण जे सिम कार्ड वापरतो एअरटेलवाल्यांचं, त्या म्हणजे फाय जी सर्व्हिस त्या लोकांची ही कंपनी आहे. ठीक आहे. भारती हेक्झाकॉम हे काय करते तर prepaid, postpaid, Airtel black, WiFi, broadband ह्या सर्व सर्व्हिस ही देते. सुरुवातीला ही राजस्थानमध्ये काम करत होती, आता ही ऑल इंडियावर काम करत आहे. ठीक आहे. आता बघा, आता थो म्हणजे कंपनी हिस्ट्री चांगली आहे, बरं आहे. आता कंपनीचं मार्केट कॅप किती आहे? एकावन्न हजार करोड आहे, फेस व्हॅल्यू पाच रुपये आहे. ठीक आहे. आता हा बारा एप्रिलला लिस्टिंग झालेला, म्हणजे किती सातशे पन्नासच्या आसपास काहीतरी त्यांनी लिस्टिंग गेन करणार होते. तर आता बेचाळीस टक्के रिटर्न काहीतरी झालेले आहेत. आता जवळजवळ एप्रिल मा मार्च मे म्हणजे तीन दोन तीन महिने झालेले आहेत. ठीक आहे. आता बघा, आता शेअरची प्राईस काय चालू आहे तर सध्या शेअरची प्राईस चालू आहे एक हजार तेवीस रुपये. ठीक आहे. आता बघा, म्हणजे येणाऱ्या काळात आता रेट चालू आहे एक हजार तेवीस, बरं आहे. तर येणाऱ्या काळात जर ही कंपनी तुम्हाला चौदाशे पंधराशेच्या आसपास दिसेल, म्हणजे तीस टक्के चाळीस टक्के एवढे रिटर्न आपण एवढं गॅरंटीड का बोलतो? आता गॅरंटी का वॉरंटी आपण देत नाही, पण जर जे वाढेल असं माझा तरी अंदाज आहे, म्हणजे दोन महिने तीन महिने बघू शकता तुम्ही. ठीक आहे. आता की आपण तुम्ही शेअर घ्या किंवा विका, आम्ही असा सल्ला देत नाही, कारण की तुम्ही तुमच्या जे सल्लागार आहेत त्या लोकांशी चर्चा करूनच घेऊ शकता, बरोबर आहे. आता आपण म्हणजे क्रिझिल नावाची संस्था आहे, ह्यांनी पण ह्यांना ए रेटिंगचा दर्जा दिलेला आहे. ठीक आहे. आता हा माझ्या अंदाजानुसार तीस टक्के चाळीस टक्के तरी हा वाढेल दोन ते तीन महिन्यात. जर माझे जर शेअरची तुम्हाला क्वांटिटी बघा असेल तर मला माझ्या व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी तुम्हाला माझी शेअरिंग करतो, म्हणजे किती काय शेअर घेतलेत याचं मी तुम्हाला व्हॉट्सअपवर शेअर करतो. ठीक आहे. तर हा का वाढला, कसा वाढला, हा एक अभ्यास आहे, स्किल आहे, हे तुम्ही वाढल्यावर सांगा. <laughs> बरोबर आहे, वाढल्यावर म्हणजे बोला तुम्ही. ठीक आहे. तर ठीक आहे, धन्यवाद.